मित्रांनो, आपण बघतो राजकारणातला हुक्की एक्का म्हणजेच ते म्हणजे शरदचंद्रजी पवार. शरदचंद्रजी पवार यांच्याबद्दल जाणून घ्यायचं म्हटलं तर अनेक दिवसांपासून राजकारणात वेगवेगळ्या पदावर त्यांनी वेगवेगळे कार्य केले. शरद पवार यांचं राजकीय कारकीर्द म्हणजेच अनेक संकटांपासून तर ते अनेक सुजलाम सुफलाम महाराष्ट्राकडे त्यांनी नेण्यासाठी अनेक दिवस घातले, अनेक वर्ष घातली. शरद पवार यांच्या कारकिर्दीत अनेक मोठमोठ्या योजना देखील महाराष्ट्रात राबवल्या गेल्यात. अनेक शेतकऱ्यांना कर्जमाफीसारख्या माफ्या देखील झाल्या. शरद पवार यांनी शेतीकडे जास्त भर दिली आणि थेट कृषी मंत्री असताना त्यांनी कशी शेती हाताळायची किंवा शेतकऱ्यांना कसं जपायचं सर्व गोष्टी जाणून घेतल्या वगैरे वगैरे वगैरे. पण शरद पवार यांना राजकारणातला हुक्की का का म्हणतात? तर शरद पवारांच्या डोकं जिथं चालतं तिथं सगळ्यांचं डोकं बंद पडतं, तिथून शरद पवारांचं डोकं चालतं असं अजूनही म्हटलं जातं. खरं तर शरद पवार यांचं वय खूप झालं. अनेक जण विरोधातले त्यांना म्हणतात त्यांचं वय झालं, आता त्यांनी थांबावं. परंतु वय झालं आज पण ते हरलेले नाही. त्यांची बुद्धी अजूनही तितकीच आहे जितकी पहिली होती. अजूनही ते खेळ रंगतात आणि खेळ करतातही, डाव देखील टाकतात. असे डाव टाकत असताना त्यांनी 2014ला देखील डाव टाकला होता, तो म्हणजेच शिवसेनेला भाजपपर्यंत जाऊनच दिलं नाही, म्हणजे शिवसेनेला सत्तेत येऊनच दिलं नाही. आणि जरी बहुमत असले तरी त्यांचा हिंदू धर्म हिंदू धर्म वगैरे सगळं होतं, परंतु शरद पवारांनी डाव टाकला. भाजप एकटीच सत्तेत राहिली. मग शरद पवारांनी कसा डाव टाकला, तुम्हाला प्रश्न पडलाच असेल ना? तर शरद पवारांनी असा डाव टाकला की भाजपचे अनेक आमदार निवडून आले आणि भाजपला एक हाती सत्ता कशी मिळाली होती? तर एक हाती नव्हती, कारण आता 132 आमदार हे असून त्यांना शिंदेंना सोबत घ्यावंच लागतं. परंतु तेव्हा त्यांचे 132 म्हणजे 120च्याच खाली आमदार होते. तेवढ्या आकडेवारी असताना देखील त्यांना कशी एक हाती सत्ता आली असेल हे तुम्हालाही प्रश्नच असेल. तर शरद पवार यांनी काय केलं होतं, शिवसेनेला वाटत होतं आता आमची गरज भाजपला पडेल आणि भाजप हे हिंदू असल्या म्हणजे हिंदू धर्मा संघ असल्यामुळं ते सहजासहजी काँग्रेस राष्ट्रवादी यांना सोबत घेणार नाही असं प्रत्येकालाच वाटत होतं. आणि झालं काय की शिवसेनेला वाटायचं आम्हाला भाजप जवळ करेल आणि चांगले चांगले पदं देतील, त्यामुळे भाजपने आम्हाला जवळ करावं यासाठी ते प्रयत्न करत असतानाच हा डाव शरद पवारांनी टाकला. आणि शरद पवारांनी 2014ला ठरवलं आपण सत्तेत आपल्याला नाही घेतलं तरी शिवसेनेला जाऊ द्यायचं नाही, कारण शिवसेनेचं आणि शरद पवारांचं पहिला 36चा आकडा आणि हा 36चा आकडा असल्यामुळे शरद पवारांना सत्तेत जाऊनच द्यायचं नाही, हे म्हणजे शिवसेनेला सत्तेत जाऊनच द्यायचं नाही हे शरद पवारांनी ठरवलं आणि थेट भाजपला बाहेरूनच पाठिंबा दिला. मग भाजपला बाहेरून पाठिंबा दिला तर भाजप हे डाव साधलाच आणि भाजपने सगळे पद आपल्याकडेच, सगळी सत्ता आपल्याकडे स्थापित करून घेतली. 2014ला ते 2019पर्यंत शरद पवारांचा भाजपला कायम पाठिंबा बाहेरून राहिला. म्हणजे शरद पवारांचं आणि भाजपचं नातं जवळचंच होतं, कारण पहिल्यापासूनच, कारण फक्त शरद पवार आणि शिवसेनेचं जमत नव्हतं. मग 2019ची निवडणूक आली, पण झालं काय, shivsena आणि भाजपची युती झाली.
युती झाल्यामुळे शिवसेने आणि भाजपने एकत्र लढले आणि त्यांचा काय अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला होता मुख्यमंत्री पदाचा, त्यावरती ते निवडणुका लढले. परंतु फडणवीसांनी आणि उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पदाची तानातान केली आणि त्यामुळे त्यांना अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला तो त्यांना कुठे एकमेकांना मान्य नव्हता. कोणी सगळेजण म्हणत होते की पहिलं मला लागतं, पहिलं मला लागतं. हे सर्व होत असतानाच शरदचंद्र पवार यांनी बघितलं की आता यांच्या तानातानीत आपण यांची ताणलेलं रब्बल तोडू, म्हणून शरद पवारांनी ठिणगी टाकली. परंतु झालं काय, अजित पवार देखील पहाटेच पळून गेले ते फडणवीसांसोबत आणि सत्ता स्थापन केली. खरं तर तानातानीत त्यावेळेस फडणवीसांना यशच आलं, परंतु शरद पवार म्हणतात ना राजकारणाचा हुक्की एकमा, तर शरद पवारांनी हे कुठलंही त्यांना ते मान्य नव्हतं. त्यांना खरं तर भाजपला देखील काहीतरी संपवायचंच असेल म्हणून, कारण शिवसेनेला 19ला त्यांनी सोबत घेतलं भाजपला, पण शरद पवारांना शिवसेनेला सोबत घेऊ द्यायचं नव्हतं. परंतु कधी कधी वैर्याला जवळ करावं लागतं, कोणाचा तरी काटा काढायचा असेल तर. मग असा शरद पवारांना भाजपचाच काटा काढायचा होता, तो म्हणजे देवेंद्र फडणवीस. म्हणून शरद पवारांनी थेट उद्धव ठाकरे यांना जवळ केलं. उद्धव ठाकरे शरद पवारांच्या जवळ गेले, कारण त्यांना ही फडणवीसांची वागणूक पसंत नव्हती. तानातानीची 2.5 वर्षाची तानातान फॉर्म्युला आणि ते दिलेल्या शब्दाला जाणत नव्हते, म्हणून उद्धव ठाकरे यांनीही कुठला विचार न करता शरद पवार यांना शब्द दिला आणि पुन्हा अजित पवारांना आपल्याकडे ओढलं आणि पुन्हा सत्ता स्थापन केली. मग सत्ता आली महाविकास आघाडीची, त्यात होतं काँग्रेस, shivsena आणि राष्ट्रवादी. मग पडला ना भाजपच एकटा बाजूला. मग भाजप बाजूला पडल्याच्या नंतर आता भाजपमध्ये बी फडणवीस म्हणजे आता राजकारणाचा दुसराच हुकमी एक आला ना, मग त्यांनी डोकं चालवलं. त्यांना काही 2.5 वर्ष झोपच आली नाही. सगळे लोक करोना काळात काही हॉस्पिटल, काही झोपेत, काही करोनाच्या धाकामारी इकडे तिकडे लपायचे, पण फडणवीसांचं यंत्र ते चालू होतं, ते म्हणजे त्यांची सत्ता पूर्ण हस्तगीत करण्याचं, म्हणजेच ही महाविकास आघाडीची सत्ता पुन्हा संपवायची. मग त्यांचं रात्रंदिवस डोक्यात फक्त तोच खटका टाक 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 करीत होता, तो म्हणजेच आता कसं यांना आपण यांचा काटा करायचा, यांनी आपल्याला संपवलं म्हणजे ज्यांनी आपली सत्ता हातातली आलेला तोंडचा घास सोडून घेतला त्यांनाचा बिमोडच करायचा. म्हणून त्यांनी थेट 2.5 वर्ष घातले आणि 2.5 वर्षात त्यांना एक दिवस यश आलं, ते म्हणजे शिवसेनेला फुटच उभी पाडली. ती अशी फूट पाडली की ती मिळताच मिळेना, कारण शिवसेनेत लगेच 2 गट केले, तो म्हणजे एकनाथ शिंदे आणि ठाकरे. एकनाथ शिंदे आपले बहुमताचे आमदार म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्तही आमदार ते सोबत घेऊन गुवाहाटी मार्गे फडणवीसांसोबत फरार झाले. एकनाथ शिंदे फरार झाले आणि त्यांनी सत्ता पुन्हा स्थापन केली. स्थापन केल्याच्या नंतर इकडे उद्धव ठाकरे त्या झालेल्या घटनेबद्दल इकडं का लढत होते. लढत असताना त्यांनी कोर्टात याचिका वगैरे दाखल केल्या, या पळून गेलेल्या आमदारांना निलंबित करा वगैरे वगैरे, त्यांची कुटाणी चालूच राहिले. परंतु हे कुटाणी सगळे होत असताना काय झालं, फडणवीसांच्या डोक्यात पण असा खटका बसला होता यांचा नायनट करायचा. मग फडणवीसांनी काय केलं, यांचं पक्ष बी घेतला आणि चिन्ह बी एकनाथ शिंदेना देऊन टाकलं. म्हणजे फडणवीसांना नाही म्हणता येणार आपल्याला ते, कारण ते झालं ते त्यांनाच माहिती ते कसं झालं, त्याबद्दल आपणही भाष्य करणार नाही, कारण तो कोर्टाचा निकाल होता आणि निवडणूक आयोगाचा प्रश्न होता. परंतु झालं आणि हे प्रश्न आणि असं झालं की पक्ष गेलं आणि चिन्ह गेलं, shivsena आणि धनुष्यबाण सोबत एकनाथ शिंदेंना गेलं. हे झाल्याच्या नंतर लगेच अजित पवार म्हणजे शरद पवारांनीच त्यावेळेस डाव टाकला होता ना, मग शरद पवारांनाही संपवायचं म्हणून अजित पवारांनाच फरार केलं. पुन्हा अजित पवार हे अर्ध्याच्या वर राष्ट्रवादी घेऊन याच्यातून पळून गेले आणि ते राष्ट्रवादी गेले ते गेले आणि त्यांनीही घड्याळ आणि पक्ष आणि चिन्ह दोन्ही चोरले. चोरले म्हणण्यापेक्षा गेले, सोबत घेऊन गेले, कारण आपल्याला चोरलं म्हणणं आपल्याला चांगलं शोभणार नाही, कारण त्यांनी ते घेऊन गेले, कारण बहुमत त्यांच्याकडे असल्यामुळे ते कदाचित गेले असतील आणि निवडणूक आयोगाने त्यांनाही दिलं ते आणि गेले. परंतु यांचा दोघांचाही नायनाट झाला, पक्ष आणि गेले. उतारत्या वयात शरद पवारांना हाही मोठा धक्का बसला. धक्का बसला शरद पवारांना, पण शरद पवारांची खेळी काही थांबेना. शरद पवारांनी पुन्हा तुतारी वाजवली, तुतारी वाजवली, पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात अतिशय नवतरुणांसारखे उतरले. वयाने जरी वृद्ध असले तरी नवतरुणांसारखे रिंगणात उतरले. लोकसभेला मोदी विरुद्ध दंड पुकारत असताना या ठिकाणी भाजपला मैदानात उतरू दिलं. शिंदे, अजित पवार आणि फडणवीस एकत्र महायुतीकडून खासदारकी म्हणजे लोकसभेला लढत होते. इकडे शरद पवार, uddhavthakrey आणि काँग्रेस यांचा पक्ष महाविकास आघाडी एकीकडे लढत होती. लढताना महाविकास आघाडीला यश आलं, कारण महाविकास आघाडीच्या वृद्ध तरुणांनी, कारण वृद्ध तरुणच म्हणावं लागेल त्यांना आता, वृद्ध तरुणांनी असा डाव टाकला की तरुणातल्या तरुणांना गार केलं. म्हणजेच अजित पवार, eknathshinde आणि फडणवीस यांना फार धुळच चारली. महाराष्ट्रात लोकसभेला त्यांना चांगलं यश आलं. या लोकसभेच्या यशानंतर आता सर्व महाराष्ट्राला वाटत होतं जर महाराष्ट्राच्या लोकसभेला यांना यश आलं तर विधानसभेत बी काही ना काही घोळ घालतील. म्हणून शरद पवारांनी विधानसभेसाठी अतिशय मैदानात चांगल्या ताकदीने तालीम करून जोर बैठका मारूनच उतरले असं आपल्याला म्हणणं अवघड ठरणार नाही. शरद पवार, इकडे uddhavthakrey, काँग्रेस हे अतिशय ताकदीने मैदानात उतरले. मैदानात उतरल्यानंतर त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी ताकद लावली आणि विधानसभेच्या निवडणुकाला सामोरे गेले. तिकडेही महायुती, परंतु सर्वांना वाटत होतं आता अजित पवार, कारण अजित पवारांचीच बायको यांना शरद पवारांनी चांगली धूळ चारली होती मैदानात आणि त्यामुळेच आता अजित पवारांनाही मोठी धाकधूक वाढली, कारण त्यांच्या विरोधात आता त्यांचाच पुतण्या उभा केला होता, म्हणजे काका पुतण्याची तिकडेही जोडी लागली होती. अशी शिवसेनेत shivsena विरुद्ध राष्ट्रवादीत राष्ट्रीय काँग्रेस भाजप, म्हणजे अशी विरोधात विरोध घातले आणि साखळी राजकारणाची अशी मजबूत शरद पवारांनी केली. परंतु लाडक्या बहिणी, कारण फडणवीसांना माहीत होतं हा म्हातारा युवक म्हणजे झालेला म्हातारा वाघ हा कधीही डरकाळी टाकू शकतो आणि आपल्याला भस्म करू शकतो. त्यामुळेच eknathshinde असो, त्यानंतर फडणवीस असो किंवा अजित पवार यांना धाक होता तो म्हणजे शरद पवारांचा, कारण लोकसभेला त्यांनी जशी धूळ चारली तशी विधानसभेला संपायला काही लागणार नाही. आणि वातावरण ते म्हणजेच ठाकरेंकडे, उद्धव ठाकरेंकडे सहानुभूतीचं वातावरण, तर यांच्याकडे सुद्धा कोणाकडे, आपले शरद पवारांकडे, त्यांच्याकडे एक हुकमी एक्का किंवा राजकारणातला एक्का म्हणून त्यांना पाहिलं जात होतं. त्यामुळे त्यांच्याकडे देखील वातावरण तसंच होतं आणि काँग्रेस देखील मजबूत लोकसभेला झालं होतं. त्यामुळेच आता महाविकास आघाडीला घवघवीत यश येईल विधानसभेला असं वाटू लागलं. परंतु या eknathshinde मुख्यमंत्री असताना त्यांनी विविध योजना, अशा भरभरून योजना ज्यांना दिल्या त्या म्हणजेच लाडक्या बहिणी, कारण कितीही बाई महिला जरी नवऱ्याच्या एवढा किती काही झालं तर नवऱ्याचं नाही ऐकत, तेवढं त्या भावाचं ऐकतात. आपण म्हणतो पूर्वीपासून चालू असलेली परंपरा, नवऱ्याचं नाही ऐकत तेवढ्या त्या भावाचं ऐकतात. आणि भावाने अशी त्यांना ववाळण्या टाकल्या खपखपकी, त्यांच्या खातेच पैशाने भरून दिले आणि त्यामुळे लाडक्या बहिणींना आर्थिक मदत झाली. आणि लाडक्या बहिणींना कितीही काय केलं तरी त्या फुटता फुटत नव्हत्या, फुटता फुटेना फुटता फुटेना त्यांनी भरभरूनच मतं या महायुतीला देऊन टाकली आणि झाला ना एकीकडे महायुतीचा विजय. असा विजय महायुतीचा झाला की त्यांना या ठिकाणी uddhavthakrey शरद पवार यांचा फार सुपडा साफच करून टाकला. काँग्रेसला तर कुठंच नाही ठेवला. असा सुपडा साफ महाराष्ट्रात विधानसभेत केला की त्यांना आता उठून चालणंसुद्धा मुश्किल झालं, एवढा सुपडा साफ केला. परंतु शरद पवार तरीही थांबेना. सुपडा साफ झाला, मग लागले EVMच्या मागे, कारण सर्व महाराष्ट्रालाच आता EVMवरती प्रश्न निर्माण झाला. ते कारण प्रत्येकजण म्हणू लागला की आमचं एवढं मत नाही गेलं नाही, कुठं गेलं काय गेलं, कारण जो तो प्रश्नावरतीच आता EVMच्या तिकडंच बोट दाखवू लागला. परंतु जे सत्तेत आले ते म्हणते आमचे काम, आम्हाला लाडक्या बहिणींनी दिलेला प्रतिसाद, बटेंगे तो कटेंगे वगैरे वगैरे सगळं आमच्याकडून झालं, हिंदू वगैरे हिंदू धर्मात धोक्यात आहे वगैरे, त्यामुळे आम्हाला मतं भरपूर मिळाली. संपूर्ण चित्र झालं, एक हाती सत्ता फडणवीसांना मिळवता आली आणि शपथविधी देखील ठरला. परंतु शपथविधीत काय झालं, एकनाथ शिंदे मागू लागले, ते एकनाथ शिंदेचे कार्यकर्ते मागू लागले एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपद, फडणवीसांचे कार्यकर्ते फडणवीसांना मुख्यमंत्रीपद, अजित पवारांचेही मागू लागले, कारण त्यांची निवडून येण्याची शक्यता नव्हती, परंतु त्यांचीही भरभराटून निवडून आले असे लोक सांगतात, आपण नाही. परंतु काय झालं, अजित पवारचे कार्यकर्ते मुख्यमंत्रीपद मागू लागले, परंतु त्यांचं प्रमाण कमी. रस्सीखेच चालली ती एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसमध्ये. परंतु देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री होणार, कारण त्यांची संख्याबळच आमदारकीचं जास्त ना, 132 प्लस 6-7 म्हणजेच बाहेरून आलेले म्हणजेच अपक्ष वगैरे यांनी दिलेला पाठिंबा हे 6-7 म्हणजे 138च्या घरात ते चालले आणि शिंदेचे कुठे 157चं टुमटुम वाजणार. परंतु एकनाथ शिंदे हे लोकांचा जनतेतला मुख्यमंत्री म्हणून ओळखले जातात, त्यामुळे अनेकांचं म्हणणं आहे की एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री करा. आणि एकनाथ शिंदेंचं नाराजी नाट्य सुरू झालं रस्सीखेचेनंतर, कारण एकनाथ शिंदेंना माहिती आहे जर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले नाही तर फडणवीस त्यांच्या हातात काहीच देणार नाही. परंतु एकनाथ शिंदे मुख्यमंत्री करत नाही असं देवेंद्र फडणवीसांच्या कार्यकर्त्यांकडून स्पष्ट आहे की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री करायचे. परंतु देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री करायचे आणि हे तर फिक्स असताना, बहुमत असताना मुख्यमंत्री पद का लांबतंय, तर त्यामागचं कारण म्हणजे एकनाथ शिंदेंनाच का या ठिकाणी तिथंच का घोडं अडून पडलं, तर त्यामागचं कारण म्हणजे केंद्र. कारण एकनाथ शिंदेंचे केंद्रात 7 खासदार आहे आणि त्या खासदारांवरती सुद्धा मोदी अवलंबून आहे. म्हणजेच केंद्राची सत्ता भाजपची ती त्या शिवसेनेच्या 7 खासदारांवरती अवलंबून आहे. कारण ते बाकीचे जे घेतलेले उसने कार्यकर्ते ते कधी फरार होतील म्हणून सांगता येत नाही. परंतु एकनाथ शिंदेचे जे 7 खासदार आहे ते जर महाराष्ट्रात एकनाथ शिंदेंना चांगलं पद दिले तर ते आपल्यासोबत राहतील. त्यामुळेच त्यांना तो धाक आहे. महाराष्ट्रात जरी सत्ता आपण गेली परंतु केंद्रात पडलं तर करायचं काय महाराष्ट्राला, तर त्यामुळेच एकनाथ शिंदे यांच्या मागे त्यांना राहू लागत आहे आणि एकनाथ शिंदे यांची मनमानी करावी लागत आहे. हे सर्व वगैरे वगैरे घडत असताना तिकडं तो तरुण म्हातारा तो काही मागे हटेना, कारण शरद पवार हे मागं हटणारा माणूस नाही. त्यांनी पुन्हा डोकं लावलं. तिकडं सुरेश म्हात्रे वगैरे कोण त्यांचे ते खासदार आहे ते तिकडं फडणवीसांच्या भेटीला जात आहेत, तर जितेंद्र आव्हाड एकनाथ शिंदेच्या भेटीला जात आहेत. म्हणजे नेमकी त्यांची खेळीचं वातावरण चालूच आहे. म्हणजे आता करतायत काय नेमकं, दोघालाही म्हणतात का तुम्ही मुख्यमंत्री आहोत, तुम्ही मुख्यमंत्री, म्हणजे यांच्या दोघात लावून देईल आणि उद्याच्याला अजित पवारांना ओढून घेईल. म्हणजे अजित पवार, एकनाथ शिंदे, पुन्हा उजूक आपले ठाकरे, उजूक शरद पवार यांची मिळून पुन्हा सत्ता स्थापन करतील. हे तर त्यांना असं तर काही घोळा असू शकतो, पण काही असो, एकनाथ शिंदे हे स्वभावाने खरे माणूस आहे आणि ते लढत आहे ते म्हणजेच त्यांना चांगली पदं मिळण्यासाठी, गृहमंत्री पदासारखी पदं घेण्यासाठी. पण फडणवीस ते काय मिळू देईना, पण शरद पवारांचे काही जादू काही मागे होईना, कारण शरद पवार अंतिम क्षणापर्यंत डाव टाकतच राहील. जोपर्यंत त्यांना टाकता येईल तोपर्यंत ते डाव टाकण्याच्याच मार्गावर आहे. परंतु काहीही असो, कोणाचीही सत्ता येऊ, आपल्याला माहीतच आहे. जर आपण झालं मायलावर किती दिवसापासून बघतो झाले, मी तर 30 ते 35 वर्षांपासून बघतो, कोणाची सत्ता येऊ, आपले अजितदादा फिक्स आहे उपमुख्यमंत्री, त्यांना घेणं ना देणं, आपला कार्यकर्ता फिक्स, सत्ता कोणाची उपमुख्यमंत्री, कोणत्याही विरोधात गेले तरी तिकडे उपमुख्यमंत्री जाऊन बघितले आपण, अहो ते गेल्या 5 वर्षात 3 वेळेस उपमुख्यमंत्री झाले. असे कुठं <laughs> कार्यकर्ते आपण आजपर्यंत बघितले का? म्हणजे एवढा रेकॉर्ड ब्रेक त्यांच्या नावाचा उपमुख्यमंत्रीपदाचा आहे की तेवढा आजपर्यंत महाराष्ट्रात कोणीही तोडू शकत नाही ना देणं. पण काम म्हणजे काम त्यांचं, अतिशय चांगलं काम, एकदम स्वभाव कडक माणूस, एकदम कडक झकास, रागेट पण थेटच बोलतोय माणूस, अतिशय एकदम कडक, म्हणजे असा कडक की त्याच्याकडे पाहिलं तरी माणसाला वाटतं अरे यार काय राजा माणूस आहे, असं म्हणजेच अजित पवार. अरे ज्यांना वाटत बी नव्हतं त्यांचे 2-4 आमदार येतील, ते अवघे 42 आमदार घेऊन निवडून आले हो. असं कुठं असतं करावं महाराष्ट्रात राजकारण? कारण ज्यांचे भरोसा नव्हता त्यांचे जर येत आहे म्हणल्यावर त्यांच्या बी कामात काहीतरी, त्यांच्यात बी काहीतरी ताकद असेल ना. पण कराई हो, आपल्याला ते नवल वाटतं ते म्हणजे त्या म्हाताऱ्या तरुणाचं, कारण म्हातारा आहे पण तरुण आहे, काम म्हणजे कामच करतोय, कुठेही गेम टाकेल आणि कुठे काय करेल आज कोणालाच कळलं नाही. म्हणजे शरद पवार हा असा माणूस आहे की त्याचा गेम असा जातो की त्याची नेमच असा आहे की तो एकदम कार्यक्रम म्हणजे कार्यक्रम करतो, यांना तोडच नाही, शरद पवार यांना तोडच नाही. कितीही फडणवीसांनी डोकं लावलं, फडणवीस सगळ्यांना गार करतोय, परंतु नमतंय ते म्हणजेच फडणवीसांचं गोडं पाणी पितंय ते म्हणजेच शरद पवारांपुढे, कारण शरद पवारांचं धाक फडणवीसला आहे. फडणवीसच आता का विरोधकांना नको आहे? कारण फडणवीस सगळीकडून वैरी होऊ लागले. पहिल्यांदा झाले ते म्हणजेच उद्धव ठाकरेसोबत वैरी, दुसऱ्यांदा झाले ते म्हणजे शरद पवारांसोबत वैरी, तिसऱ्यांदा झाले ते अजित पवारांसोबत वैरी, महाराष्ट्रातील जनतेसोबत सुद्धा फडणवीस वैरी वाटायला लागले, कारण त्यांचे काय आश्वासन वगैरे वगैरे काहीतरी त्यांचे प्रॉब्लेम असतील, परंतु महाराष्ट्रातील जनता बी फडणवीसला नको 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 म्हणती. पण फडणवीस काय एवढा काही वाईट काय माणूस दिसत नाही, कारण तोही कामच करतो ना, सामान्य जनतेचं काम करतोय. आता आपण बघितलं मराठा आंदोलनात फडणवीसांना मोठा विरोध झाला खूप, हा तो प्रश्न मराठा आंदोलनाचा असेल, कारण त्याकडे आपण जाणं योग्य नाही, कारण तो एक समाजाचा प्रश्न आहे आणि समाजाला खरंच त्यांच्या न्याय हक्कासाठी ते पण लढत आहे. त्यात त्यांच्यावरती लाठीचार्ज झाला, त्यावरती तो संपूर्ण रोष फडणवीसांवरती गेला. हे संपूर्ण घटना फडणवीसांवरती घडल्या, परंतु फडणवीस हा संपूर्ण राजकारणाला नको, संपूर्ण राजकारणाला वाटतं, विरोधकांना वाटतं भाजप चांगलं आहे, पण भाजपचा फडणवीसच भाजपची घाण करतोय असं सगळेच राजकारणी म्हणतायत, कारण भाजप संपवण्याचं काम फडणवीस करतोय. पण अहो कुठं भाजप संपवण्याचं काम करतोय? भाजप संपला संपला, फडणवीसांनी भाजपला संपवलं म्हणता म्हणता तर भाजपचं असं कमळ फुललं की ते आता पार त्याचा बगीचाच बनवून टाकला महाराष्ट्रात. नुसतं कमळच नाही, कमळाचाच बगीचा भाजपचा. अहो अख्खं कमळ बागायती करून टाकलं राव त्यांनी, अख्खा महाराष्ट्र कमळाच्या बागाचा झाला. आणि आपण म्हणतो भाजप फडणवीसांनी संपवलं. फडणवीस भाजपचं औषध आहे, ते असं कमळाला फुलवतं की ते त्याला सुकून पण देत नाही. परंतु आपल्यातच चर्चा आहे, भाजप संपलं, भाजप संपलं. भाजप कसं संपेल हो? त्यात फडणवीस सारखे आहे ना चांगली मुरमी पाणी घालायला भाजपला. फडणवीसांसारखे असेल तर ती बाग वाळायला मोठं कामच आहे ना, कारण फडणवीसांसारखा माणूस ती बाग कमळाची कशी वाळू देईल? परंतु तुतारीवाला माणूस हा ती बाग कार्यक्रम करतोच, परंतु फडणवीसांना फक्त त्याकडेच लक्ष द्यावं लागतं. तुतारीवाला माणूस तुम्हाला माहिती आहे तुतारीवाला, परंतु तुतारीवाल्यानं आता गेम चालू केला, तो म्हणजेच एकनाथ शिंदे यांच्याकडे पाठवले जितेंद्र आव्हाड आणि सुरेश म्हात्रे पाठवले तिकडे फडणवीसांकडे. आता त्याचं याला कळाना आणि याचं त्याला कळाना, चाललाय रट्टा. ह्या म्हणतोय तुला घेईन, तो म्हणतो तुला घेईन, आणि दोन्ही यांची माणसं तुतारीवाल्याची. म्हणजे तुतारीवाला असा गेम करणार एक ना एक दिवस पुन्हा ह्या फडणवीसांना नमुनच टाकणार. काय माणूस राव तुतारीवाला, खरंच त्या माणसाला मी सलाम करतोय. महाराष्ट्राचा सह्याद्री फुकट नाही म्हणत त्याला. अख्खं आयुष्य राजकारणात गेलं, परंतु अजून मी मागं हटत नाही, चांगल्या चांगल्यांना काम करतो. धन्यवाद मित्रांनो, कसा वाटला video? जय महाराष्ट्र.